नमस्कार मंडळी, मी राज म्हात्रे, मी ALIBAG KAR या चॅनलवर तुमचं स्वागत करतो. तर मंडळी आज आलोय बोसकीवर. तर पाठी तुम्हाला बोसकी दिसतच असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटते ते कमेंट करून सांगा नक्कीच, आणि व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, बोसकी उकून घेऊया, कारण पाणी पण आताच वट लागलाय. बघूया काय पडते बोसकीला. चला मित्रांनो, पाणी बघा किती आहे. बोसकी उकवतोय.
बोसकी उकाल सुरुवात केली आहे राज म्हात्रेने. बघूया काय पडते मच्छी.
मित्रांनो, जेवायला मस्त पडेल नक्कीच. बघूया काय पडते.
आहेत काय कोलब्या?
बघूया पुढे जाऊन कोलब्या आहेत काय. मित्रांनो, काहीतरी भरवलाय.
मित्रांनो, काहीतरी मच्छी आहे.
बघा खरबू. तरी मित्रांनो, जेवायला मच्छी नक्कीच पडेल. बघूया काय पडतंय. आलाय खोला जवळ आहे. पाणी पण बघा.
घाण जास्त पडलेली आहे मित्रांनो, मच्छीपेक्षा तरी घाणच आहे.
बघा चिंबोडी पण ती खाली आहे अजून. रस्ता देतस. मित्रांनो, घाण जास्त पडले आणि किनारीला आणते गोष्टी. बघूया काय पडलंय. तिकडे सोडा जाते मी जरासा. मित्रांनो, बोसकीवर कोण आला नव्हतं 2-3 दिवस. हे बघा घाण जामच पडलंय. कोलब्या पण आहेत मित्रांनो, बघायला भेटतील तुम्हाला व्हिडिओमध्ये. मस्त आहेत कोलब्या बहुतेक.
घाण जाम पडलेले मित्रांनो.
बघा मित्रांनो, झोला भरला नुसता घाणीनच. या मित्रांनो, अख्ख्यात घेऊया त्यांना. बघूया काय पडलाय.
हे मित्रांनो, बोसकी उकून झालेली आहे. बघू शकता घाण किती पडलेली आहे, पूर्ण आका भरून घाण पडलेली आहे आणि कोळब्यासुद्धा पडलेले आहेत. हा बघू शकता खरबू, हा बघा.
ही बघा कोलबी, पूर्ण साफ करूनच दाखवतो तुम्हाला, कारण घाण खूपच पडलेली आहे, अतिशय घाण पडलेली आहे. कोलब्यासुद्धा पडलेल्या आहेत बऱ्याचशा, तर डायरेक्ट साफ करून दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो हे बघा आपल्याला झिल्या कोलब्या पडल्यात. जराशी घाण होती म्हणून जास्त काही कोलब्या पडल्या नाही. बघा दोन खरबू मस्त आहेत आणि एक चिवणा आहे. मित्रांनो हा बघा खारपे एक चिंबोडा पडलाय मस्त साईजचा. चला मित्रांनो आपण पहिला झोला घेतला, आता आलो दुसरा झोला घ्यायला. पहिल्या झोल्याला काही कोलब्या जास्त पडल्या नाही, कारण का घाण पडलेली. आता घाण बिन साफ केलंय, मग आता उकवता गोष्टी बघूया काय पडते. घाण पण पडले मित्रांनो, बोसकी पण मोठी आहे मित्रांनो. बघा मित्रांनो इथे कोलब्या दिसतात, बघूया खाली किती पडल्या.
मित्रांनो राज बोलते कोलब्या बोसकीमध्ये खूप आहेत, बघूया काय भेटते. ऐकला
मित्रांनो
कोलब्या तर आहेत मित्रांनो,
बघूया पुढे पुढच्या गोष्टी. मित्रांनो आता पण घाण तेवढीच आहे,
घाण खूप आलेले आहे मित्रांनो आता पण, मगाच्या पेक्षा तरी कमी आहे.
मित्रांनो हे बघा आपल्याला या झोल्याला नवीन मासे पडले. तर तुमच्याकडे याला काय बोलतात कमेंट करून सांगा नक्की. आमच्याकडे याला वाडा बोलतात आणि नवीन याला पण काय बोलतात कमेंट करून सांगा नक्की. या बघा कोलब्या पडल्या मित्रांनो, साफ केल्यावर दाखवतो तुम्हाला किती पडल्या त्या कोलब्या. चला मित्रांनो हे बघा दोन झोले घेतले, तर एकट्याचं जेवाचं झालंय मित्रांनो. तर बघूया पुढच्या झोल्याला काय भेटतंय. मस्त कोलब्या पडल्या त्या बघा, झिल्या कोलब्या मोठ्या साईजच्या. चला मित्रांनो पुढचे झाडं घेऊया. तर मित्रांनो आता मच्छी पडण्याची खूप शक्यता आहे, कारण का वाहन पडलंय, वाहनीच्या मित्रांनो कोलब्या जास्त पडण्याची शक्यता आहे. आणि आता वातावरण बघा एकदम कडक वातावरण आहे, तर बघूया किती बोसकीन कोलब्या पडतात. चला मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूपच वाहन आहे बघा.
आणि अतिशय वाहन आहे मित्रांनो, कारण उघडी जाऊन आमचे खांड गेलेले आहे, त्याच्यामुळे त्या वाहन खूप पडत आहे टाशीमध्ये. बोसकी उचलता नाही येत त्याला. जमते काय
बघा मित्रांनो, इथं दिसतं ना कोलब्या,
मित्रांनो? राज बोलते कोलब्या पडलेल्या आहेत थोड्याफार,
आणि घाण पण तेवढीच पडते मित्रांनो झाडाची. मित्रांनो करपल पडलंय मस्त साईजची आणि कोलब्या पण मस्त पडल्यात आपल्याला.
कोलब्या पण पडलेल्या आहेत आणि करपाल एक पडलेले आहे. तर राज बोलतोय, बघूया काय भेटते. बोसकी साईडला आणल्यावर समजेलच आपल्याला.
बघा मित्रांनो, आवाज बघा करपालीचा. दाखवतो मित्रांनो, वाहन आहे खूपच.
पाण्याला स्पीड खूप आहे, त्यामुळे मित्रांनो बोसकी उकळताना अडचण होते, त्याला खेचायला जमत नाही बोसकी.
मित्रांनो याला काय बोलतात कमेंट करून सांगात. हा बघा मित्रांनो, याला आमच्याकडे खरबा बोलतात. हा बघा पाडलाय बोसकीत कडक साईजचा, त्याने हा बघा मासा पण खाल्लाय. मित्रांनो घाण जामच पडलंय, साफ करून तुम्हाला दाखवतो किती कोलब्या पडल्या आणि वेगवेगळी मासली पडली ती. चला मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो आपण दोन झोलं घेतलं. हे बघा एवढी मासली पडले. तर जेवाचे झाले मित्रांनो, आता लास्ट झोला घेऊ आणि जाऊ घरी आपण. चला मित्रांनो, हा बघा जाल पण आहे तिथं आपला, जाल मांडून जाऊ. उद्या तुम्हाला दाखवतो जालाला काय लागते ते. चला मित्रांनो तिसरा उपवा घेऊया आपण नंतर. मित्रांनो आपला तिसरा कुवा बघूया काय.
शेवट चौका घेता मित्रांनो, संध्याकाळ व्हायला आले खूप आणि वाहन खूपच पडलेले आहे आता, अतिशय वाहन पडलेले आहे,
वाहन बघा किती पडले. जामच
घ्यायला जमत नाही त्याला, एवढी वाहन पडलेली आहे,
प्रॉब्लेम.
खूपच वाहन पडलेली आहे आता. आणि तशीच आता
हा घाण पण मित्रांनो तेवढीच पडते.
खांद्यावर घे, खांद्यावर घे, पुढे चालू, पुढे चालू हो.
मित्रांनो, या बघा, आपल्या जवाच्या कोलब्या भेटल्यान आणि बाकी वेगवेगळे मासले आहेत. चला मित्रांनो, व्हिडिओ काय जास्त मिनिटात झाली नाही, कारण का आपण जास्त थांबलो नाही. मित्रांनो, कोलब्या भेटल्या ना आपल्याला, जवाच्या भेटल्या मित्रांनो. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा नक्कीच, आणि व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.